अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये 25 मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी पूर्ण. 2018पासून आरोग्यसेवेमध्ये असलेल्या अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये 25 मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी यशस्वीरित्या करून रुग्णसेवेचा नवीन टप्पा पूर्ण केलाय. डॉक्टर प्रणव माळी यांच्या सन्मानार्थ अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत कार्डियक सर्जरी, MICS सर्जरीविषयी माहिती देताना ओपन हार्ट सर्जरीपेक्षा कार्डियक सर्जरी सोपी असून यात 36 फक्त लहान चिरा घेऊन केली जाते. 25 रुग्णांवर कार्डियक सर्जरी यशस्वीरित्या पूर्ण झाली असून यामध्ये 1.5 वर्षांच्या बाळावरही ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली आहे. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत हृदयाशी संबंधित प्रक्रिया आणि शस्त्रक्रिया केली जाते. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलच्या 25 मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी यशस्वीरित्या पूर्ण करण्याची कामगिरी अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचे ज्येष्ठ भूलतज्ञ डॉक्टर संदीप भंगाळे, डॉक्टर शर्वरी माळी, डॉक्टर मंदार गलांडे यांचे विशेष सहकार्य लाभले. पत्रकार परिषदेचे सूत्रसंचालन हॉस्पिटलचे मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे यांनी केले. आभार प्रदर्शन केंद्रप्रमुख अमू रिटेक अनुप त्रिपाठी यांनी मानले. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल हे आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि रुग्णाभिमुख दृष्टिकोन याचं उत्तम उदाहरण आहे. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.
मिनिमली इन्व्हेजिव्ह कार्डियक सर्जरी म्हणजे जे आम्ही रुटीनली पूर्ण छातीची पोकळी ओपन करून सर्जरी करतो, त्याच्याऐवजी साईडनी म्हणजे दोन बरगड्यांच्या मधनं आम्ही ही सर्जरी करतो. याचे फायदे म्हणजे कमी जखम, कमी रक्तस्राव, कमी दुखणे म्हणजे पेन कमी असणे, लवकर रिकव्हरी आणि कॉस्मेटिक म्हणजे सौंदर्यदृष्टीने त्याची महत्त्व जास्त आहे. तसे हे चार पाच त्याचे फायदे आहेत. आणि ही सर्जरी आम्ही लहान बाळांपासून ते ॲडल्ट, सगळ्यात मोठ्या वयोवृद्ध लोकांपर्यंत सर्वांना ऑफर करू शकतो. यामध्ये हृदयातील छिद्र बंद करणे, बायपास सर्जरी करणे, वॉल रिप्लेसमेंट किंवा रिपेअर म्हणजे दुरुस्ती करणे, दोन्ही प्रकारचे वॉल, मायट्रल किंवा एऑर्टिक वॉल आणि ट्रायकस्पिड वॉल हे रिपेअर आणि रिप्लेसमेंट करणे, या सर्व प्रकारच्या सर्जरी आम्ही मिनिमली इन्व्हेजिव्ह पद्धतीने करू शकतो. त्यासाठी लागणारी एक्सपर्टाईज, त्यासाठी लागणारी मशिनरी, त्यासाठी लागणारी टीम आणि ऑपरेशन नंतरची केअर पूर्णपणे आमच्याकडे अवेलेबल आहे. माझ्यासोबत डॉक्टर बंगाळे आणि डॉक्टर गलांडे हे कार्डियाक ॲनेस्थेटिस्ट आहेत. तेही आम्हाला आपल्याला काही सांगतील गोष्टी.
येस, तर ऑपरेशनला लागणारी जी भूल असते ती ह्या मिनिमल इन्व्हेजिव्ह कार्डियाक सर्जरीकरता एक वेगळी प्रकारची शास्त्र आहे. तर त्या शास्त्राकरता लागणाऱ्या आपल्याकडच्या सगळे जे इक्विपमेंट्स आहेत ते आपल्याला ह्या सेंटरमध्ये अवेलेबल आहेत, जेणेकरून आपण ही सर्जरी स्मूथली पार पाडू शकतो. तसेच ऑपरेशननंतर लागणारी जी केअर आहे, क्रिटिकल केअर आपण जी म्हणतो, कार्डियाक क्रिटिकल केअर, त्याकरतासुद्धा डेडिकेटेड वॉर्ड आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण एका वेळेस ऑलमोस्ट 8 to 10 patients एका वेळेस आपण कॅटर करू शकतो आणि जेणेकरून आपण पेशंटला लवकरात लवकर रिकव्हरी देऊन त्यांचं पुढचं आयुष्य सुकर करू शकतो. तर या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याचा जास्तीत जास्त जणांनी लाभ घ्यावा.
अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेसही आपण ही अशा प्रकारच्या सर्जरी करतो मिनिमल इन्व्हेजिव्हच्या, त्यावेळेस लागणारी ॲनेस्थेशिया एकदम शास्त्रोक्त पद्धतीने आणि पूर्णपणे शुद्धपणे केली जाते. त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा जीविताला धोका नसणार आहे आणि ह्या प्रकारचे अवेलेबल असणारे सगळे इन्स्ट्रुमेंट अशोका हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या पद्धतीचा सहभागी व्हावे आणि स्वतःचे जीव वाचवावे ही सगळ्यांना विनंती.
टीमबद्दल आपण बोलत होतो, त्यामध्ये अजून हे महत्त्वाचे घटक म्हणजे परफ्युजनिस्ट, जे हृदय आणि फुफ्फुसांचं काम शरीराबाहेर आम्ही जेव्हा शिफ्ट करतो ते मशीन चालवण्याचं काम करतात आणि आमचे ॲसिस्टंट आणि जे कार्डियक सर्जरीमध्ये माझ्या इतकेच प्रवीण असतात, जरी डिग्री नसली तरीसुद्धा. सो त्यांचीही आम्हाला तेवढीच मदत होते. तर विवेक, काही सांगा.
हां, ॲक्च्युली आमचं जे असतं मिनिमल इन्व्हेजिव्हमध्ये काय असतं की आम्ही जे आपले शरीरामधले जे इतर रक्तवाहिनी असतात त्याच्यामध्ये आम्ही बारीक नळ्या टाकतो, त्याच्यामधून रक्त घेतो आणि पुरवठा करतो. तर हे खूप थोडं रिस्की काम असतं ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये थोडं जास्त मॉनिटरिंग आणि जास्त लक्ष देऊन काम करावं लागतं.
की डॉक्टर प्रणव माळी सर आणि team, Doctor Pranav Mali sir is truly a master of his profession. त्यांचा अनुभव असा आहे मला की from the first appointment he took the time to listen, explain and guide us with profession. With his dedicated kindness gave us comfort and confidence during my mother surgery. आणि माळी सरांबद्दल सांगायची एकच गोष्ट आहे की एखाद्या ठिकाणी आपण म्हणतो की आपलं पेशंट किती सुरक्षित आहे, तर सरांकडे गेल्यानंतर ही सुरक्षा आपल्याला इतकी जाणवते की आपल्या पेशंटला काहीच होऊ शकत नाही, कारण OT सेंटरमध्ये ना सर आणि सरांची टीम काय आहे याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे की तुम्ही कुठल्या एजचे आहात किंवा तुम्ही स्त्री आहात का पुरुष आहात हे कोणी विचारत नाही. सरांकडे गेल्यानंतर तिथला बाहेरचा फोरम एवढंच विचारतो, तुमची केस कोणाकडे? सरांचं नाव घेतल्यानंतर एवढा विश्वास असतो की एका सेफ झोनमध्ये आपण गेलेलो आहे. तर तो अनुभव मी स्वतः, मी आणि माझ्या फॅमिलीने हा अनुभवला आहे. आणि सरांचं मेडिकल नॉलेज आणि त्यांचं काइंडनेस आणि त्यांचं डेडिकेशन हे इतकं प्रचंड आहे ना की इथं येणारा कुठलाही पेशंट, कुठलाही असू दे, कुठलाही क्रिटिकल असू दे, की तो हसत खेळतच बाहेर पडतो. आणि माझ्या आईबद्दल सांगायचं म्हणजे सरांचं असं आहे की he has done the most critical surgery of aortic valve replacement. ते सरांनी इतक्या इझिली केलेली की म्हणजे आम्ही विश्वास पण ठेवला नव्हता की सर एवढी इझिली ती सर्जरी करेल.